राम राम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय, जय भीम. भावानो, व्हिडिओला पूर्ण बघा, जर आवडलं ना लाईक करा चॅनलला आणि सबस्क्राईब तर नक्कीच करा. आजच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला काही ना काहीतरी चांगली माहिती सांगणार आहे. भरपूर भावांना मला कमेंट केलेलं आहे की दादा, आम्ही सौदी अरबच्या कंपनीमध्ये आम्ही इंटरव्ह्यू दिलेलं, परंतु आमचा विजा आला नाही, आमचं मेडिकल झालेलं आहे. भावांना मला इंस्टाला पण मेसेज केलेले आहेत की दादा, आमचं दुबईच्या कंपनीमध्ये काम झालेलं आहे, परंतु आणखी विजा नाही आलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच्याबद्दलच माहिती सांगणार आहे, परंतु तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्हाला माझी माहिती आवडली तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा की तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटतो. आज आहे 22 तारीख आणि इथे काय ना आता सुरू होणार आहे रमदान. आता रमदान सुरू होणार आहे, तर रमदान सुरू होणार आहे 2 तारखेपासून. तर 2 तारखेपासून आता तुम्हाला याच्याबद्दल मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगतो. रमदान जेव्हा सुरू होईल ना, तर रमदानमध्ये फक्त 6 तासच काम होतं इकडे आणि भरपूर गव्हर्नमेंटचं जे काही काम असतं ते बंद असतं. तर तुम्ही लेबर जरी असलात ना, लेबर कुठल्या पण कंपनीत काम करत असाल, कुठलं पण काम करत असाल ना, तर तुम्हाला फक्त आता 6 तास काम करणं आहे आणि तुम्हाला कंपनी 8 तासाचे पैसे देणार आहे. आणि जर तुम्ही 6 तासावरनं जर जास्त काम करता तर तुम्हाला तो ओव्हर टाईम मिळणार आहे. आणि त्याच्यानंतर तर तुम्हाला माहितीच आहे की आता इथे जे काही ऑफिस असतात गव्हर्नमेंटचे ते काय असताना बंद, जास्त करून तिथे काम होत नाही आहे. आणि जर तुम्हाला जर कुठल्या कंपनीने ऑफर लेटर दिलेलं आहे आणि तुमचा विजा येत नसेल तर तो कंपनीचा प्रॉब्लेम नाही आहे, कारण की इकडे आता रमदान सुरू होणार आहे आणि रमदानमध्ये यांचे उपासाचा यांचा दिवस असतो आणि यांचे उपास वगैरे असतात, त्याच्यामुळे इथे फक्त ना 6 तास काम चालणार आहे, कुठलं पण काम 6 तास चालणार आहे. त्याच्यामुळे ना ह्या महिन्यामध्ये ना आता मार्चच्या 2 तारखेपासून जेव्हा रमदान सुरू होईल ना, तेव्हा त्याच्यानंतर काय होईल ना, काम भरपूर स्लो होईल, इथे काम स्लो होईल आणि भरपूर जे काही कंस्ट्रक्शन लेवलचे काही काम असतील, भरपूर काही लेबरचे काम, काही स्टाफचे काम, ते फक्त 6 तास असणार आहे. ह्या महिन्यामध्ये काय असतं माहिती आहे का, जो कोणी आपला मुस्लिम भाऊ असेल ना, ज्यांना कोणाला उपास असेल, ज्यांना कोणाला रोजा असेल ना, तर त्यांना फक्त 6 तास काम असतं. इस्लामिक कंट्रीचा एक मोठा सण असतो तो. आता यांची जेव्हा ईद येईल ना, तर ईदीमध्ये 5 दिवस 6 दिवस सुट्ट्या असतात, स्टाफला जास्त सुट्ट्या असतात. आणि काही कंपन्या काय करतात माहिती आहे का, लेबरला त्या ह्या महिन्यामध्ये ईदीच्या टायमाला, जसं आपल्याकडं दिवाळी होती ना, दिवाळी दसरा, तसं इकडे ईद असती. तर मग याच्यामध्ये काय होतं, तुम्हाला बोनस देते, कोणाला काही ना काहीतरी गिफ्ट देते, कोणाच्या पगारी वाढतात, भरपूर काय म्हणजे ह्या मार्चच्या महिन्यामध्ये तुम्हाला कंपनी प्रोव्हाइड करते, भरपूर काही तुम्हाला देते. तर हे दुबईच नाही आहे, जसं तुम्ही सौदीमध्ये पण हाच रूल आहे, Saudi, Oman, Qatar, Bahrain, Kuwait, जेवढ्या काय तुम्ही या गल्फच्या देशात जासाल ना, असाच रूल इकडे आहे. तर इकडे म्हणजे एक प्रकारानं चांगला आहे, ह्या महिन्यामध्ये काम जवळ स्लो होतो. तर तुम्ही काय असं वाटून घेऊ नका की म्हणजे आम्हाला ऑफर लेटर दिलं आहे कंपनीनं किंवा ऑफर लेटर नाही दिलं आहे, आम्ही आता खूप प्रयत्न करतो आहे, आम्हाला आता काम मिळत नाही आहे, काय काय प्रॉब्लेम आहे. तर प्रॉब्लेम वगैरे काय नाही आहे, फक्त हाच प्रॉब्लेम आहे, फक्त हेच आहे की ते आता तो रमदानचा महिना येणार आहे, त्याच्यामुळे इथे काम भरपूर स्लो होतो. आणि ह्या महिन्यामध्ये ना जास्त करून आता इंटरव्ह्यू वगैरे काही येणार नाही आहे मुंबईमध्ये, जास्त काम मिळणार नाही आहे, कारण की काम खूप स्लो होतो. 6 तासामध्ये काय काम करणार आहे, 6 तासामध्ये कुठली कंपनी काय काम करणार आहे. त्याच्यामुळे ना ह्या महिन्यामध्ये जर तुम्हाला जर आता यायचंच जर असेल, जर तुम्हाला प्रयत्न करायचा असेल दुबईच्या कंपनीत किंवा गल्फच्या देशामध्ये कामाला येण्यासाठी, तर ह्या मार्च महिना संपू द्या, ईद होऊ द्या, ईदीच्या नंतर तुम्ही परत प्रयत्न करा. ईद झाल्यानंतर भरपूर कंपनीची वेकेन्सी येतील, भरपूर इंटरव्ह्यू येतील, इंटरव्ह्यूला जा आणि मग दुबईला किंवा गल्फच्या देशात येऊ शकता. भरपूर व्हिडिओ बनवले दुबईमधनं मी, ते पण तुमच्यासाठी आणि मराठीमध्ये जे काही मला माहिती असती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत असतोय. जर तुम्हाला माझी माहिती जर आवडत असेल ना भावना, तर कृपया करून या चॅनलला सबस्क्राईब करा ना आणि व्हिडिओला लाईक करत जा. ज्यांना कोणाला काही मदत हवी माझी, पैशानं मदत नाही करू शकत मी, पण ज्यांना कोणाला काही माहिती हवी असली तर नक्कीच मी तुम्हाला प्रश्नाचे उत्तर देतोय, नक्कीच तुम्हाला फोनवर मी बोलतोय. भरपूर भावांना मी फेसबुकवरती, व्हॉट्सअपवरती कोणाचे ऑफर लेटर वगैरे आले असेल तर मी त्यांना मार्गदर्शन करतोय, त्यांना फोनवरती मी बोलतोय. तर तसंच जर तुम्हाला जर काय असं असेल तर मला कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आणि जर तुम्हाला हा जर माझा आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर भावांनो चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.